आता आहे बॉलिवूडचा वीरू पडद्याआड झाल्याची बातमी. बॉलिवूडचा he man superstar handsome hunk Dharmendra यांचं निधन झालंय. त्यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थतेमुळे Dharmendra यांच्यावर मुंबईतील Breach Candy रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे Dharmendra यांना साधारणतः 12 दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यांची प्रकृती नाजूक होती आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर Dharmendra यांनी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. तेव्हापासून ते घरीच होते. मात्र अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारा अभिनेता हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Dharmendra यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालंय. प्रत्येक जणानेच Dharmendra यांचा अभिनय लहानपणापासूनच अनुभवला असेल. Sholay त्यांचा सिनेमा अमिताभ बच्चनच्या सोबत जो होता. वेगवेगळे अभिनेते, सिनेस्टार्स त्यांच्याबद्दल ट्विट करून आपलं दुःख व्यक्त करतायत. 8 डिसेंबर 1935ला पंजाबमधील लुधियानात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं मूळ नाव Dharam Singh Deol आहे. लुधियानातील सरकारी शाळेत त्यांचं शिक्षण झालं होतं. 19व्या वर्षी Prakash Kaur यांच्याशी त्यांचं लग्न झालं. 1980 मध्ये Hema Malini यांच्याशी त्यांचं लग्न झालं. हे त्यांचं दुसरं लग्न होतं. बॉलिवूडचे ही मॅन म्हणून त्यांची ओळख निर्माण होत गेली. वेगवेगळे सिनेमे त्यांनी केले. 2004 साली बिकानेरमधून भाजपचे खासदार म्हणून ते निवडून आले. 1960 मध्ये चित्रपटसृष्टीत ते पदार्पण केलं होतं त्यांनी. 1960 मध्ये Dil Bhi Tera Hum Bhi Tere चित्रपटातून त्यांनी सुरुवात केली होती अभिनय क्षेत्रात. 300हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला होता. Sholay, Chupke Chupke, Satyakam, सुजाता गाजलेला चित्रपट होता त्यांचा. अनुपमा, आखे, आया सावन झुमके, जुगनू यासारखे चित्रपट त्यांचे भरपूर प्रसिद्ध आहेत. 1997 मध्ये फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार त्यांना मिळाला होता. 2004 साली Padma Bhushan पुरस्काराने त्यांचा गौरव केला होता.
Dharmendra जी आपल्या चित्रपटसृष्टीतले महान कलावंत होतेच, पण त्याचबरोबर ते अतिशय उत्तम माणूस पण होते. संवेदनशील आणि लोकांना मदत करणारा उमद्या व्यक्तिमत्वाचा आणि सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवणारा त्यांचं उमदं व्यक्तित्व होतं. माझ्याशी त्यांचे आणि त्यांच्या परिवाराचे खूप जवळचे संबंध होते आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीचं जरी नुकसान खूप मोठं झालं असलं तरी पण एक चांगला नेक इन्सान, एक उमदा इन्सान, एक उत्तम मित्र आपल्या हातून गेला याचं दुःख आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.